नमस्कार मंडळी, आज तुमच्यासाठी नवीन ब्लॉग घेऊन आले आहे मी. आणि तुम्ही म्हणशाल, हे काय रूप घेऊन आली? हे रूप माझं तुम्हाला बघायचं आहे काय बोलते मी. आज नवीन ब्लॉग आणणार आहे का तुमच्यासाठी. आनंद कसं जगायचं हे माझ्यापासून शिका. हे रूप म्हटलं, लॉग गॉगल लावून म्हटलं, हे रूप कसं आहे जगाला दाखवावं. पटलं तर कमेंट करून सांगा, लाईक करा. नाही पटलं तर तुमची मर्जी. पण मी एक सांगते, तुम्ही म्हणता ना लय जाडे लय जाडे, सरी सगळेजणं म्हणतात ना, आपले नातेवाईक, आपले घरातले, शेजारचे, आजूबाजूचे, कधी आपण बाहेर निघालो तर ही लय जाडे, ही लय असे. पण त्यांना एकच मला सांगणं आहे, जाड आहे आम्हाला मान्य आहे, पण आम्ही तुमच्यावर आहे ना दुःखी राहणार नाही आहे का? कारण की आम्ही मस्त जगणार, आनंदी राहणार. कारण की आम्हाला एकदाच जन्म भेटलेला आहे, देवाने एकदाच जन्म दिलेला आहे. मान्य आहे तुम्हाला पण एकदा जन्म दिलेला आहे, बार बार जन्म नाही देईल, पण आम्हाला पण एकदाच जन्म दिले आणि आम्ही मस्त खुश राहायचा प्रयत्न करणार. का माहिती आहे का, आम्ही जाड आहे. लोकाला बोलता लोक बोलतात ना, तुम्ही जाड आहे, तुम्ही जाड आहे, तू जाड आहे, तू हे खाऊ नको, ते खाऊ नको. म्हणू द्या, किती बोलायचं बोलू द्या. आणि मी ऐकणार एका कानाने आणि एका कानाने सोडून देणार आणि मस्त आनंदी राहायचा प्रयत्न करणार. मस्त गॉगल लावून व्हिडिओ करायचा प्रयत्न करणार मस्त. याला म्हणतात आनंदी. कुठे फिरा, कुठे जा, कसे खा, कसे राहा, मस्त आनंद राहायचं. प्रत्येकाच्या तोंडावर आहे ना आपला असा लुक पाहून तोंडावर त्यांच्याच तोंडात बोटं गेले पाहिजे का ही आपण एवढं बोलतो आणि ही अजून सुधारायचा प्रयत्न करत नाही. अरे हड, तुमच्यावर कोण नाही सुधारणार. आम्ही आम्ही आमच्या मनाचे मालक आहे. आम्ही आमच्या जीवावर जगणारे, आम्ही कोणाच्या जीवावर जगत नाही. कोणी आम्हाला पोसायला येत नाही. हां, तुमच्या सांगण्यावरून आम्ही आमचं जीवन बदलायचं हे कशाबद्दल? वा रे वा, काय तुम्ही थोडी आम्हाला जन्म दिलेला आहे. सगळा वरचा बसेल आहे, त्याची इच्छा आहे का आम्ही आनंद राहावा, आम्ही आनंद जगावा. आमचा हा लुक आहे ना त्याच्या मर्जीने भेटलेला आहे वरच्याच्या. हां, त्याच्यामुळं आम्ही आमच्या पद्धतीनेच जगणार. तुम्हाला किती बोलायचं साऱ्या दुनियाला बोला, आम्ही एका काने ऐक ऐकणार आणि एका कानाने सोडून देणार. बोलती है दुनिया तो चलती है. हां, नमस्कार. कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा आवडला असेल तर, आणि सबस्क्राईब करा सर्वांनी नक्की. हां, चला, बाय बाय.